नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज 24 जून, वार सोमवार, सकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या पाण्याची सद्यस्थिती अशी की काल दिवसभर उजनी धरण व सोलापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसाची रिपरिप ही कायम असून सोलापूर जिल्ह्यामध्ये काल 2.6 mm एवढ्या पावसाची नोंद झाली आहे, तर उजनी धरण क्षेत्रात 2 mm एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. आज सकाळी 6 वाजेपर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण 192 mm एवढा पाऊस झाला असून उजनी धरण परिसरात 153 mm एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. सततच्या सुरू असलेल्या पावसामुळे उजनी धरणाच्या पाणी पातळीमध्येही वाढ झाली असून आज सकाळी 6 वाजेपर्यंत कालच्यापेक्षा 0.44 टक्क्याने पाण्याची पातळी वाढून आज सकाळी उजनी धरण हे वजा 44.47% एवढं भरलेलं आहे. त्याचबरोबर सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे उजनीच्या मृत पाणीसाठ्यातही वाढ झालेली असून कालच्यापेक्षा 0.22 TMC एवढ्या पाण्याची वाढ होऊन आज सकाळी उजनी धरणामध्ये मृत पाणीसाठा हा 39.83 TMC एवढा होता. उजनी धरणामधील पाणी हे उपयुक्त पाणीसाठ्याच्या लेवलला येण्यासाठी आणखी 23.82 TMC एवढ्या पाण्याची आवश्यकता आहे. पाठीमागील 3-4 दिवसापासून सर्वदूर महाराष्ट्रात पोहोचलेला मान्सून हा पश्चिम महाराष्ट्रातही चांगल्या गतीने चालू आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या सर्व दूर भागांमध्ये पावसाला सुरुवात झाली असून उजनी धरणात येणारा विसर्गही कालच्यापेक्षा 60 क्युसेकने वाढून तो 2110 क्युसेक एवढा झालेला आहे. त्यामुळे संत गतीनं का होईना पण उजनी धरणाच्या पाण्यामध्ये वाढ होत आहे. या अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.